माणसं जिवंत असताना त्यांच्या चुका मनात पकडून त्यांच्याबद्दल निगेटिव्ह विचार करत त्यांच्याशी आयुष्यभर अबोला धरून ठेवणारे काही महाभाग घरामध्ये स्वर्ग असावा असा विचार करतात. आणि हेच लोक माणसं मेल्यावर त्या प्रेतावर पडून पडून रडतात. यांच्या आयुष्यात कधीही आनंद निर्माण होऊ शकत नाही, कारण जिवंत माणसाला नावं ठेवायचे आणि मेलेल्या माणसाला का गेला म्हणून रडत राहायचं, अशी लोक जिवंतपणे नरक यातना भोगतात, एकटी राहतात. पण अहंकार असा असतो की तो त्या माणसाला तोडेल, त्या माणसाला कधीच जवळ करणार नाही, पण वाकून समर्पित होऊन आपलं समजून कधी माफ करणार नाही. जे लोक माणसाला जिवंतपणी आपलं समजून माफ करतात, बोलतात, साथ देतात, त्यांच्याच आयुष्यात तो परमेश्वर त्यांना मदत करतो. कुणी जर असेल तुमच्या आयुष्यात असं तर विचार करा. एक क्षण, एक संधी परमेश्वराने तुम्हाला दिली आहे. मनातून राग काढून टाका, जिवंत असताना सोबत राहा, नाहीतर तुम्ही सुद्धा असेच एकटे पडाल, लक्षात ठेवा. चूक कोणाची विचार करू नका, बस सुरुवात करा स्वतःपासून. माणसं जिवंत असताना फक्त चांगल्याच गोष्टी लक्षात ठेवा, एकमेकांना गुणदोषांसहित स्वीकारा आणि एकमेकांची साथ द्या, तर तुम्ही माऊलींचे साधक आहात.